शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आंबा लागवडीविषयी खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलला आहेत, तुम्ही जर ते बघित नसतील तर नक्की एकदा भेट द्या. तुमच्या आता तुम्हाला समोर दिसतं की एक आंब्याचं झाड आहे, त्याची छाटणी झाली आहे आणि छाटणी केल्यानंतर खूप चांगला असा फुटवा आला आहे. पण फुटवा ज्यावेळेस येतो तुमच्या का काडीत स्टोरेज किती आहे त्या हिशोबानं तुम्हाला वर जो येणाऱ्या फुटव्याची संख्या असते. पण अशा वेळेस सगळा फुटवा ठेवून आपल्याला चालत नाही, त्याची आपल्याला विरळणी करावी लागते आणि ती विरळणी कशी करायची हे तुम्हाला मी आज दाखवून देतो आहे. तर आता माझी खालीच्या एक वर टोटल झाडाला तीन फांद्या आहेत, तीनला इतका फुटवा आला आहे. तर त्यात मला विरळणी करत असताना तुम्ही ज्या वरच्या साईडच्या फांद्या आहेत त्या अशा काढून घेत असतो. मला या ठिकाणी तीन ते चार मॅक्सिमम तीन ते चार फांद्या फांद्या ठेवायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं आपण ह्याची विरळणी जर केली तर तुमचं झाड अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढ होणार आहे आणि विनाकारण जे झाडात गर्दी होते ते पण होणार नाही. तर तुम्ही समोर बघताय जी अशा पद्धतीनं गर्दी होती, अशी जी गर्दी होती ती गर्दी का आपण कमी करून या पद्धतीनं त्याची विरळणी केली आहे. एका ठिकाणी तीन ते चार तीन ते चार अशा अशा फांद्या इथं ठेवलेल्या आहेत. आणि ही विरळणी लवकर जर तुम्ही केली तर ज्या आपण ठेवलेल्या सिलेक्शन करून ठेवलेल्या फांद्या आहेत त्या अतिशय जोमानं वाढतात. तुम्ही जर आता बघितलं फरक तर आपण विरळणी आणि पहिली दाटी असलेली फांदी, तर ह्या स्टेजला तुम्ही जर छाटणी केली किंवा ह्याच्या अगोदर थोडीशी छाटणी त्याची विरळणी केली तर अजून चांगल्या झाडाची वाढ होते. आणि कवळी फुटवा असतानाच तुम्ही व्यवस्थित फवारणी नियोजन करून जी कवळी फुटवा आहे त्याला आळी किंवा थ्रिप्सपासून काही त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तर सिलेक्शन करताना शक्यतो आपण अगोदर ठरवायचं की ते सगळ्या दिशेला एक एक फांदी असावी आणि बाकीच्या ज्या लहान आहेत वीक फांद्या आहेत त्या फांद्या आपण काढून घेणार आहोत. हे वीक ज्या लहान फांद्या आहेत हे अशा पद्धतीने आपण आता ह्याचं विरळणी करून चार चार फांद्या इथं आपण ठेवलेल्या आहेत. झाडात होणारी गर्दी पाहून तुम्ही जे फांद्याची संख्या आहे ते तुम्ही दोन तीन चार या प्रकारे ठेवू शकता. पण पूर्ण जर फांदे ठेवले तर खूप गर्दी होते आणि विनाकारण मग किडींचा प्रादुर्भाव होतो आणि झाडाची म्हणावी अशी वाढ होत नाही आणि जास्त गर्दी झाली की झाडात सूर्यप्रकाश पण जात नाही. त्यामुळं प्रत्येक छाटणीनंतर जो फुटवा येतो त्याची विरळणी करणं गरजेचं असतं. अशाच नवीन नवीन जर व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडते लाईक करा आणि व्हिडिओमध्ये जी माहिती दिली आहे ती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून आपण जे लोकांना मार्गदर्शन करत असतो ते अजून करण्याची प्रेरणा मिळते. धन्यवाद. आणि जरी तुम्हाला काही त्या व्हिडिओमध्ये चुकीची माहिती वाटली तरी तुम्ही कळवू शकता.